हॅलो.
हॅलो, सुधीर बोलतो का?
हॅलो. हॅलो. हा, कोण आहे?
सुधीर बोलतोय का?
आपण कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे. सुधीर बोलतोय का तुम्ही?
हा हा बोला बोला.
अच्छा, मोहिनी गेगडला ओळखताय?
हा, ओळखतो ना.
काय विषय त्यांचं साडेआठ लाख रुपयेचा?
आता कंप्लेंट तुमच्याकडे आहे, तुम्हाला सगळं माहिती असणार ना साहेब?
मग तरी पण तुमच्याकडून माहिती घ्यायचं, एक बाजू ऐकत नसतो मी.
अहो, आता तुमचं कुठे ऑफिस कुठे आहे? मी येऊन भेटतो तुम्हाला, फोनवर नाही बोलत.
साहेब बोला ना. मी
नाही नको, तुमचा ऑफिसचा ऍड्रेस वगैरे कळवा, मी येऊन भेटतो तुम्हाला पर्सनली.
हो हो मीच येणार आहे तुमच्याकडं भेटण्यासाठी, मीच येणार आहे तुमच्याकडे.
नाही, तुम्ही नका येऊ, मी तुमच्या ऑफिसला येतो. तुमचं ऑफिस कुठे आहे ते मला ऍड्रेस पाठवा. हा, येऊन भेटतो.
तुम्ही कुठे राहता तुम्ही आता सुधीर सर?
तर तुम्ही मला ऑफिसचा ऍड्रेस पाठवा. त्यांनी माझ्यावर त्यांची केस चालू आहे, कोर्टात प्रकरण चालू आहे, आम्ही बघू.
बर, आम्ही बघू.
हा.
म्हणजे असे लोक, गरीब लोकांना असं लुटायचं काम चालू केलंय का?
हा.
हा, आम्ही बघू म्हणजे लोकांचं लुटायचं काम करायचं आणि कोर्टात मॅटर टाकायचं.
त्या आणि त्या आणि त्या अहो,
काय बोलताय, शो- शोभते का तुम्हाला हे? गरीब लोकांचं म्हणजे कोण? गरीब लोकांच्या मागे पाठीमागं कोणच नाही वाटते का तुम्हाला?
एक मिनिट, मला एक सांगा, तुम्हाला कोणी हा नंबर दिला ते सांगा पहिलं.
माझ्याकडे नंबर नाही, पूर्ण कुंडली डिटेल्स आहे आपले, पूर्ण मंत्रालयामधून नंबर काढला तुमचा मी.
नाही
आणि माझं जर काढायचं डिटेल्स तर तुम्ही काढू शकता हो.
कु- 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 नाही, मला डि- मला डिटेल काढायची गरज नाही आहे.
ऐकून घ्या सुधीर सर, सुधीर सर ऐकून घ्या माझं. सुधीर सर, तुम्हाला रिस्पेक्ट देऊन बोलतोय.
त्या त्या बाईनी कंप्लेंट केली ना माझ्यावर, ती तुम्हाला माहिती आहे का काय केले ते?
हा, बर, काय केले तेच ऐकण्यासाठी फोन केले. बोला, काय केले?
त्याने मग त्यांनी विनयभंगाची कंप्लेंट केली खोटी. तुमच्यावर कोणी केली तर चालेल का?
बर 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 बर, काय विषय ते?
मग मग आता माहिती आहे तुमच्याकडे पेपर्स आहे, तुम्ही बघा ना. आता मला कशा सारखं रिपीट करायला लावताय ते? तुमच्या चार चार ऐका, चार जण फोन करतात.
बर, एक मिनिट. हो ताई, एक मिनिट एक मिनिट. हो ताई, खरी गोष्ट आहे काय हो?
हा, म्हणजे आता हा माणूस रूम विकून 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 पत्ता माहिती नाही, काय माहिती नाही, पैसे देत नाही, तुमच्या तारखेला येत नाही.
हा. हा.
मग माझ्याकडे पर्यायच नाही दुसरा ना. मी केली कंप्लेंट, एफ आय आर केली पोलीस स्टेशनला.
बर.
खोटी कंप्लेंट केली त्यांनी. मी त्यांना त्यांना मागे पण भेटलो होतो वकिलाबरोबर, म्हणलं मी दर महिन्यात पंचवीस हजार तुम्हाला देतो, तर ते मान्य केलं ना त्यांनी.
पर्यायच नाही दुसरा. पैसे पैसे देतच नाही, पैसे देत नाही, येत नाही. आणि मागे आता आता दोन चार वर्षापूर्वी काय बोलले मला, मी पंचवीस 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 हजार तुम्हाला देतो दर महिना.
आणि
म्हटलं चालेल द्या पंचवीस पंचवीस, पण मी घ्यायला तयार आहे.
हम्म.
पण मी एक चेक दिला का मला तुम्ही लेटर लिहून द्या का मला पैसे दिले माझ्या ऑफिसमध्ये द्यायला.
हो.
म्हटलं मी अशी कशी देणार पंचवीस हजार देऊन तुम्हाला लेटर लिहून देणार पोलीस.
ताई एक मिनिट, एक मिनिट, एक ताई मिनिट, ताई एक मिनिट. तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
माझं मोहिनी जनार्दन घेगड.
हा. गेड. प्रॉपर कुठून बोलतोय तुम्ही?
मी शिवाजीनगर,
जिल्हा?
ठाणे, ठाण्यातून.
बर. आणि हा व्यक्तींचा प- तुम्हाला परिचय कुठे झाला होता?
आमच्याच बिल्डिंग मध्ये राहायचे.
बर, कुठे कामाला होते पहिले अगोदर हे?
मंत्रालयात.
मंत्रालयामध्ये. तुम्हाला काय करून देतो म्हणून सांगितले पैसे घेऊन साडेआठ लाख रुपये?
ती त्याची बायको आली, बायकोने घेतले, बोलले मला बिझनेस साठी पाहिजे. आणि हा माणूस पण आला, बोलतो वहिनी तुम्हाला फसवणार नाही, मी मंत्रालयात कामाला आहे, मला माहिती आहे तुमची कंडिशन काय नाही, तुमचं कमवणार कोण नाही, मी असे तुम्हाला नाही फसवणार.
दे तिच्याकडे जरा.
आणि असं करून पैसे घेतले माझ्याकडून.
बर बर, अच्छा. हे कधीचा विषय तुमचं हे?
हा, आणि दोन हजार चौदा मध्ये.
दोन हजार चौदा. तुम्ही साडेआठ लाख रुपये कुठून आणलो?
अहो मी कंपनीत होती, रिटायर झाली ना, पैसे माझे पोस्टात ठेवलेले.
बर.
हा, मग ते पोस्टाचं व्याज यायचं, त्याच्यावर माझं भागायचं एकटीचं आपलं.
बर बर बर, हा.
मग ती बोलली का नाही मी तुम्हाला देईल जास्त हे करून, मला गरज आहे. आणि मेन म्हणजे मी पैसे का त्यांना दिले, जेव्हा माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला तेव्हा ती बाई सेक्रेटरी होती, तेव्हा त्यांनी म्हणजे अशी धावपळ केली सगळी, हॉस्पिटलला सारखी येऊन बसायची, हे करायची, पैशाची वगैरे नाही केली पण अशी मदत खूप केली.
हं.
म्हणून म्हटलं जाऊ दे, पैसा आता एवढी आपल्याला आपल्या वेळेला मदत केली, पैसा काय देईल आता.
बर बर.
तो बोलला मंत्रालयात मोहील, मी तुम्हाला फसवणार नाही, मी मंत्रालयात कामाला आहे, मी तुमचे पैसे नक्की देईल. मग ह्या याच्यावर पैसे मी, आणि यावेळेस मी जास्त करून डिप्रेशन मध्ये होती.
बर बर, हा.
हा, तर मी असं कुणाशीच एवढ्या वीस वर्षात मी नोकरी केली, कुणाशी व्यवहार केला नव्हता एक पैशाचा.
बर, म्हणजे तुम्हाला सहकार्य केल्यामुळे तुम्ही यांना सहकार्य केलं, बरोबर?
आणि ह्या मा- हा, पण ह्यांनी असं
बर, तुम्हाला त्या मुलाचा ऍक्सिडेंट झाल्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला सहकार्य म्हणजे तुम्हाला चांगला हातभार लावले त्यांनी, बरोबर?
हा.
त्या धोरणे तुम्ही त्यांना पैशाची मदत केलं.
हा.
मग त्यानुसार ते गैरफायदा ह्यांनी घेतले असं म्हणताव का?
हो.
अच्छा अच्छा. तुम्हाला व्याजाने पैसे घेतलात का बिना व्याजाने?
नाही नाही, व्याज बीज काय नाही, तुम्ही प्रॉमिसरी नोट पण आहे माझ्याकडे, व्याज बीज काय नाही.
बर, ओके. तुम्ही काय पैसे देताना काय नोटरी वगैरे काय काय पैसे कॅश मध्ये दिला का?
हो हो, केलं ना, चेक घेतलेला त्याच्याकडून आणि प्रॉमिसरी नोट लिहून घेतलेलं.
बर, आता तुम्ही मला एक सांगा, आता पैसे दिलो मी, तुम्ही सगळे कॅश दिलो का सगळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन?
हम्म. नाही, चेक म्हणजे ती बाई बघा स्वतः, मी तिला म्हटलं अहो पोस्टात पैसे आहेत ते आता सहा वर्षाचे काढता येत नाही ना. नाही निघतील पैसे, मी येते ना तुमच्या माझ्याबरोबर. मला पोस्टात घेऊन गेली, मी कुठं बाहेर पडत पण नव्हती, पोस्टात घेऊन गेली, पोस्टातून ते काढले, चेक आला, तो डिपॉझिट केला बँकेमध्ये, ते शिवाजीनगरमध्येच बँक आहे आमच्या जवळ.
बर बर, हा.
मग ती डिपॉ हे झाल्यानंतर परत माझ्याबरोबर ती बाई आली आणि दोन चेक, एक पाच लाखाचे तीन लाखाचे दोन चेक ट्रान्सफर केले अकाउंटला, ते चेकनी व्यवहार झाला.
हं. बर, ओके ओके, हा.
हम्म. आणि नंतर चौदा मध्ये हे झालं, पंधरा मध्ये हे लोक पैसे देत नाही देत नाही तेव्हा, आणि मग देतो देतो करून मग हे लोकांना रूम विकून कधी गायब झाले. सोसायटीला पण चार महिने माहिती नाही हे लोक रूम विकून गेले ते.
बर, मंत्रालयामध्ये काय काम करत होता तुम्ही, तुम्हाला सांगितले यांनी?
जलसंपदा विभागात. मी मंत्रालयात पण तेव्हा किती फेऱ्या मारल्या, मी जाऊन आली, कंप्लेंट करून आली मंत्रालयात पण जाऊन.
बर.
हा, मग बोलतो तुम्ही माझ्या मंत्रालयात कंप्लेंट केली, माझं प्रमोशन आता अडकलं, माझं किती नुकसान झालं, तुम्ही मला लेटर लिहून द्या माझ्या मंत्रालयात. म्हटलं माझी वन स्टॉप पैसे देऊन टाक, मी द्यायला लगेच लेटर देते, मला कशाला अडकवायचंय.
बर बर, मला एक सांगा, एक मिनिट एक मिनिट ऐका ताई मला.
आणि मग तेव्हा
ज्यावेळेस तुम्ही पैसे देताना थोडं थोडं मागचा पुढचा विचार करायचा होता ना तुम्ही, हा?
हा.
असं एवढे गोड बोललं, एवढं हे बोलल्यानंतर माणूस सारखं घरी येऊन तर एवढं बोलल्यानंतर हे केलं आणि अ, तिला देतो मी तुमचा विश्वास आहे.
म्हणजे पैसे कशासाठी मागून घेतले साडेआठ लाख रुपये? काय करणार होते म्हणून त्यांनी?
ते त्याच्या बायकोला काय बिझनेस करायचा होता म्हणून.
अच्छा, बरं, ओके. हां.
हा.
अहो, माणुसकीची दुनिया नाही ताई, असं लई दुनिया बेकार आहे.
आणि मग मी
एक मिनिट, बरं ठीक आहे, थांबा.
हा.
आता थांबा हो, सुधीर सर, हॅलो. हॅलो.
बोला, बोला.
हा सर, काय विषय आहे नेमकं, हे खरं आहे का बोललेले?
हे बघा, पैसे त्यांचे घेतले, पैसे द्यायचं मान्य होतं. नंतर आमचं काही इन्सिडेंट झाले, आम्ही रूम काढली अचानक.
बर.
आम्ही काय कुठे पळालो नव्हतो, पैसे देणार होतो मी.
बर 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 बर.
त्यांचे पैसे आधी मी सांगितलं, तेव्हा वकिलाबरोबर बसलो होतो ठाण्याला, पंचवीस पंचवीस त्यांनी मान्य केलं नाही. तेव्हाच दिले तर एवढं फिटून गेले ते पैसे.
बर, यांनी केस केल्यानंतर वकिलासमोर बसलो तुम्ही, महिन्याला पंचवीस पंचवीस हजार देतो म्हणून तुम्ही या गोष्टीवरती राजी झाली, बरोबर?
दोन वर्ष.
नाही नाही, तेव्हा नाही.
हा. कधीची गोष्ट आहे?
ते कॉम्प्रोमाइज केलं केसमध्ये पहिल्या, तर मी एक एक लाखाचा चेक देतो, तेव्हा नऊ चेक दिले एक एक लाखाचे आणि तीनच चेक क्लिअर झाले.
हा. बर.
आणि केस केस हे केली ना आता लोक अदालतमध्ये.
बर.
हा, तीन चेक, नऊ चेक दिले मला, त्याच्यात तीनच चेक हे झाले आणि नऊ सहा चेक बाउन्स झाले.
बर, कधी केला केस तुम्ही?
हा.
कधी केलास तुम्ही केस?
मग मग आता दुसरी केस परत सतरा मध्ये केली. मग अ, तेव्हा पण ते लोक यायलाच तयार नाही, म्हणजे केस केली तर यायला तयार नाही, पैसे पण द्यायला तयार नाही. मग मी केली कंप्लेंट. माझा मी करणं माझ्याकडे पर्याय काय दुसरा?
बर, ठीक आहे सर.
मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली ना मग.
बर बर, ठीक आहे. सुधीर सर, तुमचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये?
नाही, त्यांनी खोटी केली, त्याच्यामुळे खूप त्रास झाला. ऑफिसचं माझं प्रमोशन वगैरे झालं, माझं पेन्शन नाही झालं, सगळ्यावर मला परिणाम झाला म्हणजे मोठा.
बर. हा.
म्हणून मी येऊन भेटलो फोनवर, माझ्या वकिलाकडनं आम्ही एकदा येऊन भेटलो कॉम्प्रोमाइजचं. त्यांना म्हणलं पैसे पेमेंट करणार आहे, पण माझी स्वतःची वैयक्तिक अडचण त्यांना पण माहिती आहे, माझी अडचण काय झाली ते पण त्यांना माहिती आहे. ज्यांना पैसे त्यांच्याकडनं आमचे पैसे आले नाही, आमचे पैसे अडकून गेलेत, या सगळ्या गोष्टी.
बर बर बर.
कारण फसवायचं काम करत नाही मी. मी आधी सांगतो त्यांचे पैसे द्यायचे मला. तर त्यांची
बर, तुम्ही टोटल पैसे किती घेतला सर यांच्याकडून तुम्ही?
हा?
टोटल पैसे किती घेतला त्यांच्याकडून?
आ
टोटल किती घेतले ते? आठ ना, आठ.
आठ लाख रुपये का?
आठ लाख. हॅलो,
किती टोटल?
आठ लाख घेतले, आठ लाख.
आठ लाख घेतले होते.
आठ लाख रुपये का? बर, आठ मधून किती दिला रिटर्न रिटर्न तुम्ही?
तीन ते तीन लाख तेव्हा दिले आणि त्याच्या, ऐका ऐका, तीन लाख झाले ते त्यांना तेव्हा, आणि त्याच्या आधी त्यांना थोडं थोडं व्याज पण तेव्हा कॅशमध्ये व्याज पण दिलेले थोडं थोडं.
पण जेव्हा कॉम्प्रोमाइज झाली ना, केस कॉम्प्रोमाइज झाली, मी म्हटलं आता एवढे तुम्ही किती वर्ष पैसे माझे वापरले चौदा पासून सतरा पर्यंत, तर म्हटलं मग मला दहा लाख तरी द्या ना, माझे आता व्याज बघा किती होतं पोस्टाचं.
हा, आधी. हं, हं.
ते बोलले ना दहा नाही मी नऊ देतो. म्हटलं ठीक आहे नऊ द्या.
बर.
ते खुशीने द्यायला तयार झाले नऊ, म्हणून म्हटलं चालेल द्या नऊ. मग त्यांनी नऊ चेक दिले मला.
बर.
आणि नंतर दोन चार वर्षानंतर आता ह्या दोन वर्षापूर्वी तेव्हा ते वकिलाला बोलून बोलले की दर महिना पंचवीस हजार मी तुम्हाला देतो. तरी पण मी तयार झाली पंचवीस हजार घ्यायला. म्हटलं चालेल, चार पाच वर्षात होतील ना. पण ते काय बोलले, पंचवीस हजार घेत देतो पण तुम्ही मला एक चेक दिल्यानंतर मला लिहून द्या तर मी तुम्हाला पैसे दिलेत.
नाही नाही असं बोललो नाही मी. स- सगळे पैसे असं लिहून द्या बोललोच नव्हतो.
बर.
काय ते आता काय पण सांगतायत.
बर. मला एक सांगायचं सुधीर सर, ऐका एक थोडंसं आता.
मग आता मला सांगितलं
हॅलो.
हा बोला.
तुम्ही अं, मंत्रालयामध्ये कुठल्या पोस्टवर काम करताय?
अहो मी रिटायर झालो केव्हा.
अ, क- कुठल्या पोस्टवर काम करत होते पहिले मागं?
मी सेक्शन ऑफिसला रिटायर झालो.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे सर. गरीब महिला आहे आणि यांच्या तळतळात नका नका तळतळाट नका घेऊ.
मला माहिती आहे, मला सगळं माहिती आहे.
मी काय म्हणतो ऐकून तर घ्या. यांचं काय ते विषय मिटून टाकू. मी येतो, कुठे यायचं सांगा. यांचा विषय काय ते मिटून टाकू.
नाही, काय नको, आता नऊ तारखेला केस आहे, नऊ जूनला त्यांची.
हा.
तेव्हा भेटणार कोर्टात, वकील येतील, मी पण येईल आणि तेव्हा भेटू आपण नऊ जूनला.
म्हणजे तुम्हाला हा विषय कोर्टामार्फतच मिटवायचा आहे.
मिटवायचं म्हणजे अहो पण तक्रार केली माझ्यावर, किती इफेक्ट झाला आपल्याला त्यांचे पैसे मी बुडवणार नव्हतो.
हो, मी काय म्हणतोय ऐकून तर घ्या sir. Sudhir sir, Sudhir sir ऐकून तर घ्या. मी काय म्हणतोय, कोर्ट कचेरीच्या नादी लागू नका. ते काय रिटर्न घ्यायला लावतो सगळ्यांना मी. काय होत असेल तर बाहेरच्या बाहेर मिटून टाकू आपण.
तुम्ही तु- तु- तु-
माझे पैसे दिले तर मी कशाला केस ठेवते? मला काय हौस आली केस हे करायला?
हा, तेच म्हणतोय
अहो तुमचं
मी सगळ्या क्लोज करते केस.
मी तुम्हाला चांगल्यासाठी, चांगल्या सेफ्टीसाठी सांगतोय सुधीर सर, तुमच्या डोक्यामध्ये येत नाही.
ऑफिस कुठे आहे ते? तु- तु- तुमचं ऑफिस कुठे आहे ते सांगा मला पहिलं.
ऑफिस तुम्ही कुठे भेटता, कुठे भेटता सांगा. तुम्ही कुठे राहता?
Conference call.
Hello Sudhir sir, तुम्ही मुंबईमध्ये कुठे राहता सांगा.
नाही, मला तु- तुमचं ऑफिस, तुम्ही कोणत्या संस्थेच्या मार्फत मला आता बोलताय त्यांच्या वतीने ते मला पहिले द्या.
मी टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय. मी सोशल वर्क करतोय ऑल इंडियावर आणि ओनली वन सोशल वर्क याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय सर.
हा, मग ते हॅलो,
याचा माझा अर्ध की माझा फक्त बोलण्याचा उद्देश एकच की कोर्ट कचेरी कशाला काय हेलपाटा करता हो?
तुमचं हम्म,
तुम्हाला पण त्रास, त्यांना पण त्रास.
तुम्ही पैसे द्या, मी वकिला सांगून केस सगळ्या क्लोज करून टाकते ना.
ते
मला
काय थोडे थोडे
ते त्यांनी केलेली आहे.
कुठे कोर्टात जायचं.
मी काय म्हणतो सर ऐकून घ्या. थोडे थोडे टप्प्याटप्प्याने काय ते विषय सॉल्व्ह करून टाका, संपला विषय.
हा. मला एक सांगा ना, तु तुम्ही जे तुमचं टायगर ग्रुप वगैरे बोलताय तो ग्रुपचं काय ते ऑफिस वगैरे असेल की नाही? का नाही?
हो आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना.
मग कुठे आहे?
तुम्ही मानखुर्दला येतो का मानखुर्दला?
मग तुमचा ऍड्रेस पाठवा मला सगळं डिटेल.
हम्म.
हा, मी फोन करून तुम्हाला भेटायला येतो पहिलं. हा, मग आपण यांच्यावर विषयी बोलू आपण.
चालेल, मानखुर्दला या मुंबईला.
ओके.
हा,
तुमचा तुमचा ऍड्रेस मला तो पाठवा व्यवस्थित. फोन नंबर पाठवा, ॲड्रेस.
ह्या नंबरवर फोन करतो मी. काय तुमच्याकडे येऊ भेटायला तुम्हाला डायरेक्ट तिकडेच?
नको नको, मी तुमच्याकडे येईन, तुमचा ऍड्रेस पाठवा मला.
मग तुमचं लोकेशन का बरं सांगत नाही सर तुम्ही?
नाही नाही, म- म- मला नाही सांगायचं आता, पण मला पण त्रास होणार आहे ऍड्रेस सांगितल्यावर विनाकारण.
अहो सर, तुम्हाला आता एका तुम्हाला थोडं पण धक लावू देणार नाही, लक्षात ठेवा.
काही नको नको साहेब, तुम्ही ऐका आणि तुमच्या ऑफिसचा ऍड्रेस द्या, तुम्हाला माणसं येऊन भेटतील.
आणि ऑफिसला नाही आलं तर सर कसं काढाय कसं मार्क काढायचं?
ठीक आहे. हा.
ऑफिसला नाही आलं तर मार्ग मार्ग कसं काढायचं नाही आलं तर तुम्ही?
नाही आता कुठे तुम्ही म्हणजे आता तुम्ही कोर्टात केस तर टाकली ना, केसला तर मी येणारच ना.
मी काय म्हणतोय, तुमच्या सेफ्टीसाठी, चांगल्यासाठी, मानसिकसाठी, मानसिक संतुलनसाठी चांगल्यासाठी बोलतोय की बाहेरचं बाहेर विषय मिटून टाकू. ते केसेस काय ते सगळं मी घ्यायला लावतो बाहेर. मी त्या त्यांना सांगतो त्या.
कोर्टात येऊ, कोर्टात
अहो
तुम्हाला डायरेक्ट एक एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट.
बोलू आपण बाहेर.
सगळे पैसे का आता द्या म्हणून झाडावरून तुटले, झाडावर लागलेले पैसे नाहीत. काय तर तुमची पण काहीतरी अडचण असेल, बरोबर ना?
हां. मी माझी अडचण होती म्हणून मी सांगितलं त्यांना.
हो, मग ते सांगताय काय तर थोडं दोन टप्प्यात देऊन टाका. हे गोष्टीसाठी बोलतोय मी. भेटू आपण, भेटून काय ते विषय शॉर्ट आउट करू.
नाही, नाही. तुम्ही मला तुमचा ॲड्रेस पाठवा, नंबर पाठवा. हं, मी तुम्हाला फोन करतो.
तुम्ही माझा ॲड्रेस पाठवला तरी बी तुम्ही येणार नाही सर. मला हे हंड्रेड पर्सेंट माहिती आहे मला.
मग जाऊ द्या आता. मग एवढं तुम्हाला हंड्रेड वाटते बंद सांगितलं.
तिथं कोर्टाच्या बाहेर बोलू, कोर्टाच्या बाहेर भेटू, ते सगळं पैसे
बरं.
हो, वाटल्यास कोर्टाच्या बाहेर तर भेटू जरा.
करू. पैसे द्या तिथं मी आतमध्ये जाऊन लगेच कोर्टात केस हे करायला सांगते. वकिलाशी पण बोलणं झालंय माझं. वकील बोलले त्यांनी पैसे दिले तर मी त्याच दिवशी केस लगेच क्लोज
कोर्टाकडे पण
अहो ती
करतो त्याला.
जायची गरज नाही, वकिला पण कडे जायची गरज नाही सर.
हा
तुम्हाला मार्गदर्शन काढतो सर, वाटतं तुम्हाला तसं कसं?
नाही, अहो त्यां त्यांनी जी केस केली ना घाणेरडी एवढी,
हा.
हो सर, सुधीर सर, मी त्यांना केसेस मागं घ्यायला लावतो मी, एवढं कन्फर्म सांगतो तुम्हाला मी.
त्याच्यामुळे मला केवढा परिणाम झाला माहिती आहे का? हां? हो, पण माझं प्रमोशन गेलं, माझं पेन्शन हे झालं, त्याचा
आणि माझं बोलणं पण झालंय वकिलाशी.
आता झाले गेले झालेली गोष्टीला मागे काढायचं, काढत बसायचं नाही सर.
लॉस बंद होणार.
आता पुढचं कसं करायचं तुम्हाला?
नाही मग पण माझं कायमचं नुकसान झालं ना.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे सर, कसं करायचं?
माझं कायमचं नुकसान झालं ना त्यांच्यामुळे, या केसमुळे.
आता ते आता आता मुद्दा काय नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
मुद्दा काय नाही, माझे पैसे जे बाहेर अडकले, माझे पैसे आले की मी त्यांना लगेच देणार आहे. मी काय त्यांचे ठेवणार नाही.
मग त्यासाठीच भेटू म्हणतो, भेटून काय तर मार्ग माघारी घेऊ, त्यासाठी म्हणतोय.
भेटून घ्या आता. माझे समोरचे पैसे आले नाहीत, तर मी लगेच तुम्हाला आता आता लगेच काय सांगू शकत नाही ना, आज देतो का उद्या देतो.
मग त्यासाठी एकदा तारीख द्या, मग येऊ भेटू, भेटू, येऊन भेटू, भेटून काय ते भेटून विषय मार्ग काढू म्हणतो मी.
मग नाही मग मग एक काम करा. एक काम करा. पुढच्या महिन्यात
हॅलो सर, बरं ठीक आहे. तुम्ही काय करा, तुमच्या घरचं पण लोकेशन सांगून का बाहेर कुठे तर सांगा, तिथे येतो बस.
मी पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला याबद्दल सांगेन, पैशाची अरेंजमेंट वगैरे पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात.
हां, आणि तोपर्यंत तुम्ही तुमचा पत्ता मला पाठवा, एकदा भेटून घेईन तुम्हाला.
आता
ठीक आहे?
बर, म्हणजे तुम्ही तुमचा ऍड्रेस सांगणार नाही.
हां, मी आत्ता नाही सांगणार. मी तुम्हाला भेटीन आणि पुढच्या महिन्यात पैशाचं पण सांगेन कधीपर्यंत पैसे
हे चुकीचं आहे सर, असं नसतंय काय तर माणूस तुमचं बाजू ओढायला म्हणल्यावर तुम्ही असं नसतं, तुमची बाजू ओढतो मी आणि तुम्ही असं करताय म्हणलं. ठीक आहे.
नाही, बाजू बरोबर आहे, पण मला माहिती आहे ना.
ठीक आहे, तशा कारण का तुम्ही तुमची पण काहीतरी अडचण आहे म्हणून तुमची बाजू ओढलो, पण तुम्ही ऐकण्यास घ्यायला तयार नाही. ठीक आहे.
मा- मा- माझी बाजू एवढंच आहे.
मग तुम्ही काय करा, हॅलो ओ ताई, हॅलो ऐका सर, यांचं म्हणणं असं आहे की कोर्टाकडून मिटून घ्यायचं, तुम्ही कोर्टाकडून घ्या मिटून, हे ऐकण्यात तयार नाही त्यांनी.
हा. मिटवून घ्यायचं आणि पैसे देऊन त्याला करतो. मिटवून घ्या, तेव्हा पण कॉम्प्रोमाइज केलं आणि दि- दिलेला चेक आणि ते बाउन्स झाले. तर आता ह्यावेळेस मला चेक
मग ठीक आहे, ऐका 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 तर आता ह्यांनी कोर्टाकडून मिटून घ्यायचं म्हणतात, त्यांना मी क- किती सांगतो या भेटू, काय मार्काला तयार नाही. कोर्टाकडून मिटून घ्यायचं सर तुम्हाला का?
त्यांना सांगितलं तुम्ही कोर्टात चेक घेऊन या.
एक मिनिट एक मिनिट ओ एकच मिनिट ओ एक मिनिट. हॅलो सुधीर सर, कोर्टाकडूनच मिटून घ्यायचं आपल्याला का?
बोला. हां, मग त्यांनी आता एवढी एवढी मोठी माझ्यावर केस टाकली कोर्टामध्ये.
मग ते सगळं रिटर्न घ्यायला लावतो ना म्हणतो सर मी.
हो. अहो, पण ती खोटी केस टाकली ना.
हो खोटी ठीक आहे, मी ते मान्य करून रिटर्न घ्यायला लावतो ना मी, ते म्हणतोय मी आता.
काय ते मग रिटर्न दिला नाही अहो, रिटर्न रिटर्न काय घेणार रिटर्न मी?
आता तुमचं म्हणणं काय तुमचं आता?
माझं म्हणणं काय नाही, आता कोर्टात केस आहे, मी त्यांना पैसे माझे जे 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 द्यायचे ते देणार.
बरं ठीक आहे. मग आता तुम्ही असं म्हणताय मग ठीक आहे.
हं?
आता तुम्ही त्यांच्यासोबत जे तुम्ही गोडीत गोडीत पैसे काढून घेतलो ते तर चुकीचं आहे का? त्यांनी पण कुठून तर काय तर लाख लपडे करून दिले असेल नसेल ना सर? असं नसते कोणाच्या भावनासोबत खेळायचं नसते सर, माझं एक बोलणं आहे. मग तुमच्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये शिरत नाही, ठीक आहे, काय हरकत नाही, कोर्टाकडून मिटून घेऊ. ओके चालेल, काय हरकत नाही.
एक एक महिना तुम्ही थांबा, पुढल्या एंडला मी तुम्हाला फोन करेन.
ओ ताई ऐकून घ्या ताई, तुमच्यासोबत तर टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुमच्या फुल सपोर्ट तुमच्या पाठीशी राहीन, घाबरू नका, बिंदासपणे कोर्टाकडून लढा, लढा तुम्ही बिंदास.
हा.
ठीक आहे.
अहो लढून काय किती, हा पण तो येतच नाही, तो तर स्वतःच येत नाही कोर्टामध्ये.
येत नाही ना तर कोर्टाकडून को- को- पोलीस वॉरंट निघते त्यांच्यावर, टेन्शन नका घेऊ.
आणि वॉरंट काढलं तर ऍड्रेस नको का याचा? वॉरंट काढला तर?
ऍड्रेस पण भेटू शकतो त्यांच्या नंबरवरून डायरेक्ट ट्रॅक करून काढू शकतात नंबर, लक्षात ठेवा. पोलिसांना मला बोलायला लावा, मी काढायला लावतो. ठीक आहे.